दादा नमस्कार. आज आपण आलो आहोत राणीच्या बांबरुड या ठिकाणी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. दादा, तुमचं पूर्ण नाव?
विनोद सुभाष शिंदे.
गाव?
राणीचे बांबरूड.
तालुका, जिल्हा?
तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
Mobile number?
7249578113.
बरं, तर तुम्ही ॲग्रोमाइट हे वापरलं होतं?
हो, आग्रमाईट वापरलं होतं.
कसं वाटलं दादा तुम्हाला? काय रिझल्ट वाटला?
छान रिझल्ट वाटला.
हां हां आणि काय किती वापरलं होतं पंपाला तुम्ही?
मी पंपाला तरी मी 30 ml वापरलं होतं.
किती, 30 ml?
हो.
तर मग काय होतं अगोदर, काय होतं, आता काय दिसत नाही बा कपाशीवर?
नाही, आता तर काही भरपूर रिझल्ट मिळालेला आहे.
बरं बरं थ्रिप्स, मावा वगैरे तूर?
सर्व गेलेलं आहे.
बरं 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 आणि तुम्ही शेतकऱ्या माणसांना काय मेसेज देऊ शकता या व्हिडिओच्या माध्यमात? वापरलं पाहिजे का नको वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे बा, चांगले औषध आहे.
चालेल चालेल.